ज्या ज्या ठिकाणी उभं राहावं लागेल, अगदी कुठेही भरत शेठ असतील, संजय शिरसाट साहेब ही सहृदय माणसं आहे आणि खरोखर एक मोकळ्या मनाची, मोकळ्या दिलाची ही माणसं आहे. यांना लोकांचं दैन्य, दारिद्र्य आणि त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे ही निश्चितपणानं मनामध्ये भावना आहे. एकनाथ शिंदे साहेबासारखा एक म्हणजे राजकारणामध्ये असा माणूस होईल का नाही, मी वेगळ्या पक्षामध्ये जरी असलो तरी राजकारणामध्ये असा माणूस मी माझ्या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाहिला नाही. जे पराजयाच्या 20 वर्ष म्हणजे 4 निवडणुका माझ्या झाल्या, अनेक राज्यकर्ते, अनेक मुख्यमंत्री मी पाहिले असतील, पण कर्णानंतर इतका दानशूर मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे हे दोन्ही धनाजी संताजी आहेत आणि अशा पद्धतीनं खरोखर गरीब माणसाला न्याय त्या ठिकाणी.